आषाढी एकादशीच्या सर्व भक्त भाविकांना शुभेच्छा.
पुंडलिका भेटी परब्रह्म आलेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा, जयदेव जयदेव जय पांडुरंगा, रखुमाई वल्ल बाराईच्या वल्ल, बापा वेजू लगा, जयदेव जयदेव जय पांडुरंगा, जयदेव जयदेव जय पांडुरंगा. नमस्कार, मी सुवर्णा. आजचा विषयच असा आहे की श्री विठ्ठल पंढरपुरामध्ये का आले, काय त्याचं कारण आहे? तर आजचा विषय आहे पांडुरंग विठ्ठल विठू माऊली पंढरपुरामध्ये का आले? भगवान श्रीकृष्ण द्वारकेहून पंढरपुरात पुंडलिकाला भेटण्यास का आले, त्याच्या मागची कथा काय आणि पुंडलिकाची कथा काय, या गोष्टीचा आपण या व्हिडिओमध्ये थोडासा आढावा घेणार आहोत आणि चर्चाही करणार आहोत. तर आपण जी चर्चा करणार आहोत ती स्कंदपुराण, पद्मपुराण, श्रीमद भागवत या ग्रंथातून खास करून काही उल्लेख आहेत, याच्या आधारे आहे. पांडुरंग महात्म्यांचं इथं वर्णनही आहे आणि त्या ठिकाणी या सुंदर कथांचं वर्णन करण्यात आलेलं आहे या महात्म्यामध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की माता रुक्मिणी आपल्या महाराष्ट्राच्या कन्या, विदर्भामध्ये राजा भीष्मकाची कन्या रुक्मिणी, तिने भगवान श्रीकृष्णाबद्दल खूप काही ऐकलं होतं आणि श्रवणही केलं होतं आणि तिच्या हृदयामध्ये इच्छा जागृत झाली होती की मी विवाह करेन तर भगवान श्रीकृष्ण असे, भगवान श्रीकृष्ण सोडून मी दुसऱ्या कोणाशीही विवाह करू शकत नाही. भगवंताच्या अंतरंग शक्ती, भगवंताच्यात अंतरंग शक्ती आहे रुक्मिणी माता, आणि त्यांच्यात जे प्रेम जागृत झालं आणि त्यांनी महाराष्ट्राची कन्या आहे एक प्रेमपत्र, रुक्मिणीने एक प्रेमपत्र एका ब्राह्मणाकरवी भगवान श्रीकृष्णांना पाठवलं. हे तुम्ही या आणि माझं अपहरण करा, कारण माझा बंधू हुकमी आहे, तो माझं लग्न आपल्याशी म्हणजे विवाह करत नाही, तर आपल्याशी तो करणारही नाही. त्याची इच्छा होती की शिशुपाल याच्याशी रुक्मिणीचा विवाह करण्याची अशी त्याची इच्छा होती. आणि रुक्मिणी मातेने भगवान श्रीकृष्णांना पत्र लिहिलं की या ठिकाणी येऊन या दुर्गा मातेच्या मंदिरापाशी इथे योग्य पद्धतीनं सोपं जाईल तुम्हाला. आणि रुक्मिणी मातेनं भगवानांना पत्र दिलं आणि त्या पत्रामध्ये सांगितलं की कशा प्रकारे माझं अपहरण करा. आणि खूप सुंदर असं वर्णन आहे. 53व्या जो अध्याय आहे ना, त्यामध्ये पत्रामध्ये ब्राह्मणात आम्ही भगवान श्रीकृष्णाला पाठवलं. त्यामध्ये म्हणतात येऊन माझं अपहरण करा. आणि त्याच पद्धतीनं श्रीकृष्णाने पत्नी म्हणून त्यांचा स्वीकार करावा. तेव्हा भगवान कृष्णांनी ऐकलं आणि ते त्यांना घेऊन द्वारकेमध्ये घेऊन आले आणि तिथे त्यांचा विवाह झाला. पण विवाह झाल्यानंतरसुद्धा भगवान श्रीकृष्ण यांच्या ज्या बालपणीच्या लीला होत्या त्या वृंदावनात जवळपास 11.5 वर्ष भगवान श्रीकृष्ण राहिले होते. आणि तिथल्या भक्ताप्रतीचं प्रेम भगवंताच्या हृदयात होतं. आणि खास करून वृंदावन त्यांच्या गोपी आहेत ना, श्रीमती राधाराणी बद्दलचं प्रेम होतं. भगवंताच्या हृदयामध्ये जे काही सध्या होतं त्यामुळे जरी ऐश्वर्यात जरी वाढले असले तरी भगवान श्रीकृष्ण राहत असले तरी त्या मधुर लीलास वृंदावनातील त्यांना नेहमी स्मरण व्हायचं कृष्णांना लीलेचं. त्या एकदा भगवान श्रीकृष्णाच्या इच्छेखातर त्यांच्या स्मरणाद्वारे राधाराणी स्वतः आल्या आणि अनेक वर्षानंतर भेटल्यामुळे भगवान श्रीकृष्णाने त्यांना अतिशय जवळ बसवून घेतलं. आणि त्याच वेळेस नेमकी रुक्मिणी माता त्या महालामध्ये प्रविष्ट झाली आणि तिनं पाहिलं की अशा प्रकारे त्यांचे पती भगवान श्रीकृष्ण हे राधाराणी सोबत, श्रीमती राणीसोबत एका आसनावरती बसलेले. रुक्मिणी माता हे पाहिलं, रुसली आणि भगवान श्रीकृष्णांना देऊ शकत नाही, त्यामुळे ती तपश्चर्या करण्यासाठी रुसून गेली. मला पुन्हा भगवंताचं प्रेम प्राप्त व्हावं, माहेरी जाते म्हणजेच महाराष्ट्रात आली. आपण त्या विदर्भात नाही गेल्या तर त्या आपल्या इथे आल्या, त्या म्हणजे दिंडीरवनामध्ये. आणि पूर्वी एक दिंडीरवन नावाचा एक महादैत्य होता, हा खूप क्रूर होता आणि तो प्रार्थना करून सर्व देवी देवतांना प्रसन्न करून त्यानं घेतलेलं होतं आणि खूप सारे वरदान त्याने प्राप्त केले होते.
आणि त्यांनाच तो त्रास द्यायला त्यानं सुरुवात केली. त्या देवी देवतांना सुरुवात तर केलीच त्रास देण्यास, आणि 14 भुवन त्याच्या त्रासाने वैतागले होतेच. अगदी सर्वांना त्राही त्राही करून सोडलं होतं. काय करावे त्यांना कळत नव्हतं आणि शेवटी वैतागून ते सर्व इंद्रदेवाकडे गेले. आमचं रक्षण करा म्हणून इंद्रदेवाकडे गेले आणि इंद्रदेव सर्व देवी देवतांना घेऊन नेहमीप्रमाणे सर्वजण भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांना प्रार्थना करू लागले की आम्हाला वाचवा, या दिंडीरवनात सर्वांना त्रास होत आहे. आणि भगवान विष्णूची प्रार्थना केल्यानंतर भगवान विष्णू त्यांना आश्वासन दिले की ठीक आहे, काळजी करू नका, मी सर्व काही करेल, मी एका रूपामध्ये प्रकट होईल. माझ्या आयुष्यामध्ये राजा श्रीचंद्र यांच्या घरामध्ये मी मल्लिकार्जुन या नावाने प्रकट होईल. आणि तेव्हा राजा शिवछत्रही तपश्चर्या करत होते. भगवान शिवजींना त्यांनी प्रसन्न करून घेतलं आणि भगवान विष्णूनं सारखा एक पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली. तेव्हा शिवजयंती त्यांचा वरदान दिलं शिवांनी आणि त्यावेळेस भगवान विष्णू त्यांच्या एका अंश अवतारामध्ये या राजश्री चंद्र यांच्याकडे पुत्र म्हणून अवतरले आणि मल्लिकार्जुन असं त्यांचं नाव. आणि एकदा शिकारीसाठी शिकार करण्याची इच्छा झाली, मनात आले आणि ते शिकारीसाठी गेले तेव्हा तिथे दिंडीरवनामध्ये त्यांना दिसलं आणि त्यामध्ये युद्ध चाललं होतं. त्यानंतर महाभयंकर युद्धानंतर एक लोखंडी गदेने या मल्लिकार्जुन भगवान विष्णूचे अशा अवतार होते, त्यांनी त्या दिंडी नावाच्या डोक्यावर प्रहार केला आणि त्यावेळेस विचारले की तू माझ्या नावाचा धावा केला आहेस, तुला काय हवं ते माग. तेव्हा त्या राक्षसाने दिंडीर नावाने वरदान मागितलं. विसरू नका, माझ्या नावाने प्रसिद्ध हे वन होईल आणि ते तेथे आपला वास असावा. त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि इच्छा पूर्ण होईल की या जगाला लोहदिंड तीर्थ असंही नाव द्यावं की लोहदंड क्षेत्र असं नाव मिळावं, तेही नाव देण्यात आलं. अशा प्रकारे पंढरपूरला दिंडीरवण, राक्षस आणि त्याचं वन म्हणून दिंडीरवण असं नाव पडलं. आणि नंतर या क्षेत्राला नाव मिळाले ते म्हणजे या पंढरपूरला लोहदंड क्षेत्र, सूर्यतीर्थ, गदातीर्थ असेही नाव आहे शास्त्रामध्ये. भगवान श्रीकृष्ण दिंडीरवनात आले खरं तर रुक्मिणी मातेला परत घेऊन जाण्यासाठी, त्यांचा रुसवा दूर करण्यासाठी, त्यांना प्रसन्न करण्यासाठी आले होते, त्यांची समजूत घालण्यासाठी भगवान श्रीकृष्ण आले होते. पण रुक्मिणी मातेला जेव्हा भेटायला आले भगवान श्रीकृष्ण, तेव्हा त्यांना त्यांच्या एका भक्ताची आठवण झाली. तो याच क्षेत्रामध्ये राहत होता आणि आपल्या सर्वांना तो माहिती आहे. त्या महान भक्ताचे नाव भक्त पुंडलिक. दर्शन देण्यासाठी भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी त्याच्या घरापाशी गेले. पण हे पुंडलिक कोण आहेत याचंही वर्णन येथे केलेलं आहे. भक्त पुंडलिक यांच्या जीवनाची कथा सांगण्यात आलेली आहे. आज पंढरपूर आहे त्या ठिकाणी एक खूप पवित्र, खूप शुद्ध मनाचे भगवत भक्त असे ब्राह्मण, ज्यांचं नाव होतं जानुदेव आणि त्यांच्या पत्नीचं नाव होतं सत्यवती, हे राहत होते. आणि पुंडलिक हे त्यांचे पुत्र. संस्कृतमध्येही याचा उल्लेख आहे. जानुदेव आणि सत्यवती यांचे ते पुत्र होते. जरी पांडुरंग त्यांच्या भेटीसाठी आले तरी लहानपणी ते अत्यंत वाईट स्वभावाचे, आई वडिलांना खूप त्रास ते द्यायचे, त्यांचे ऐकायचे तर मुळीच नाही, त्यांचा अपमान करायचे. आई वडिलांचे धन त्यांनी पूर्ण वाया घालवलं. त्यांना खूप त्रास दिला. आई वडिलांना हे अजिबात ऐकत नव्हते. त्यांना वाटलं की त्याचं लग्न करावं, लग्नानंतर तर तो सुधारेल, पण लग्न झाल्यानंतरही अगदी तसाच होता, त्याच्यात काही बदल झाला नाही. पुंडलिकाने तसंच चालू ठेवलं होतं. त्यामुळे पुंडलिकाला वैतागून कंटाळून आई वडिलांनी निर्णय घेतला की आता आम्ही काशी दर्शनासाठी निघून जातो आणि जर तिथे सोय झाली तर आपण तिथेच राहूया. या पुंडलिकाचा वैताग आला होता, पूर्णपणे ते कंटाळले होते आणि त्यांनी काशीला जाण्याचा निर्णय घेतला. आणि ते जात असतानाच पुंडलिक जो आहे अजिबात त्यांनी विचार केला नाही की हे आई वडील का निघून चालले आहेत, याचा विचार पुंडलिकाने अजिबात केला नाही. त्यांना आपण थांबवावं आणि आई वडील काशीला जाण्यासाठी निघून गेले. आणि काही दिवसांनी गावातील काही लोक काशीत जाण्यासाठी निघाले. तेव्हा पुंडलिक म्हणाला, सगळे काशीला चाललेत, काय काशीमध्ये आहे एवढं?
जाण्यात, चला मी पण काशीला जातो, असा विचार त्या पुंडलिकाच्या मनात आला. आणि काशीला जाण्यासाठी बायकोला घेऊन ते काशीला जाण्यास निघाले घोड्यावरती बसून. जाताना आईवडिलांना दिसले, आईवडील त्यांना दिसले पण पाहिलं नाही असं करत पुढे निघून गेले. चालत जायचं, अनेक दिवस लागायचे जाण्यासाठी. मग एक दिवशी संध्याकाळ मुक्कामासाठी जागा कुठे मिळते काय पाहण्यासाठी ते थांबले होते. तेव्हा त्यांना एक आश्रम दिसला आणि त्यांनी विचार केला की या आश्रमात मुक्काम करावा पुंडलिकाने. आणि तो थांबला पण. तिथे त्यांनी पाहिलं, अतिशय सुंदर असा आश्रम होता. त्यांनी माहिती काढली. तो आश्रम होता कुक्कुटम, अतिशय भागवत भक्त होते ते, मुनींचा राहत होते. त्यांना विचारलं की काय आहे, रस्ता कुठे आहे काशीला जाण्याचा. पण या पुंडलिकाने त्यांचाही अपमान केला, त्यांनाही काही बोलला उलटसुलट, आणि तरीही तिथे राहण्याची त्यांची व्यवस्था झाली. आणि तिथे तो चांगला अजिबात बोलला नाही. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे इथे तो झोपला असताना आश्रमामध्ये आवाज झाल्याचा त्याच्या कानावर आले. पुंडलिकाने उठूनही पाहिलं, काय आहे येथे अंधारात. तर त्यांना दिसलं की तीन अतिशय कुरूप अशा स्त्रिया या आश्रमात येत होत्या आणि त्या पुंडलिक यांच्याकडे पाहत होत्या. तो खूप घाबरला पुंडलिक, अरे बापरे, कोण स्त्रिया इतक्या विचित्र दिसणाऱ्या आहेत. आणि तो पाहतच राहिला. तर त्या तीन स्त्रिया आहेत हे त्याला कळलं. आणि आश्रमामध्ये त्या आलेल्या आहेत आणि त्यांनी हातामध्ये झाडू घेऊन त्या झाडू मारू लागल्या. त्यांनी आश्रम सगळं साफ केलं आणि बाहेर निघताना अतिशय सुंदर तेजस्वी रूप त्यांना प्राप्त झालं आणि त्या बाहेर पडू लागल्या. त्यांची सेवा झाल्यानंतर पुंडलिकाने त्यांना थांबवून विचारलं, तुम्ही कोण आहात? कोण आहात? तू किती पापी आहेस रे, त्या बोलल्या. तू किती पापी आहेस रे, तू एवढा वाईट आहेस, एवढं वाईट कार्य तू केलेलं आहेस जीवनामध्ये, लोकांना तू खूप त्रास दिलेला आहेस, आईवडिलांना तू त्रास दिला आहेस, कधी त्यांची तू सेवा केली नाहीस, कधी चांगल्या मार्गावरती तू कोणतंही कार्य केलं नाहीस, त्यामुळे तुला या पापाची शिक्षा भोगावी लागेल. त्याला मग खूप वाईट वाटलं. त्या पुंडलिकाला आपलं चुकलं आहे हे समजलं आणि माझं आयुष्य किती पाप भरलं आहे असं त्याला वाटलं. आणि अशा प्रकारे मग भक्तांची सेवा केल्यानं गंगा यमुना विचारलं की त्यांना बोलले ते की माफ करा, क्षमा करा मला, मला सांगा तुम्ही कोण आहात. तेव्हा त्या म्हणाल्या की आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती आहोत आणि सर्व लोक आमच्यामध्ये येऊन स्नान करतात आणि आम्हाला प्रदूषित करतात. त्याच्या पापांच्याद्वारे आम्हाला पापमुक्त होणं गरजेचं आहे आणि म्हणून या महान भक्तांची सेवा करण्यासाठी आम्ही या आश्रमामध्ये येऊन सेवा करतो. हे सर्व ऐकून पुंडलिकाचं हृदय द्रवलं, हृदयामध्ये त्याच्याही परिवर्तन झालं आणि त्यानंतर कृपा झाली, त्याने आईवडिलांची सेवा चालू केली आणि त्यांच्या सहवासातच तो राहिला आणि त्यांच्याद्वारेच त्यांच्या हृदयाचंही परिवर्तनही झालं. आणि त्यानंतर आशीर्वाद घेऊन पुंडलिक पुन्हा पंढरपुरामध्ये आला आणि पुंडलिकाचा स्वभाव पूर्णपणे आता बदलून गेला. गंगा, यमुना, सरस्वती यांच्या आशीर्वादामुळेच पुंडलिकाचे जीवन पूर्णपणे आता बदललं. आणि हा झालेला बदल ऐकून जाणूदेव आणि सत्यवती हे त्यांचे आईवडील परत आले पंढरपूरला आणि पुंडलिकासोबत ते राहू लागले. आणि त्यानंतर पुंडलिक त्यांच्या महान भागवत भक्त असलेल्या अशा आईवडिलांची सेवा तो करू लागला, कृष्ण भक्ती करू लागला. अशी ही पुंडलिकाची कथा थोडक्यात आहे. आणि यांनाच भेटण्यासाठी भगवान श्रीकृष्ण हे द्वारकेहून पंढरपुरात आले. पुढच्या जन्मी त्यांनी या दिंडीरवनामध्ये दिंडीरवनाच्या जाणूदेवाच्या घरी मातेचा रुसवा घालवण्यासाठी पण इथे आले आणि पुंडलिकाला भेटण्यासाठीही ते आले होते आणि पुंडलिकाला दर्शन दिलं. पण जेव्हा पुंडलिकाजवळ ते आले तेव्हा हे पुंडलिक अगदी पाठमोरे बसले होते, दरवाजाकडे पाठ करून बसले होते. अचानक काय झालं, पुंडलिक जेव्हा पाठमोरे बसले होते तेव्हा अगदी कोटी सूर्याची प्रभा पडावी असा प्रकाश त्यांना खोलीमध्ये दिसला, कोटी सूर्यांचा प्रकाश.
सर्व गोष्टी पाहिल्या. पुंडलिक घाबरला, म्हणे एवढा प्रकाश कसला पडला आहे. माता पित्यांची सेवा चालू होती आणि तेथूनही पुन्हा मग भगवंताचं त्यांनी स्वागत केलं, नमन केलं त्यांनी आणि वाम हस्ते त्यांनी वीट टाकली बसावयाला. भगवंतांना हात करून एक वीट भगवंताकडे टाकली की या विटेवर तुम्ही थांबा, त्या विटेवर तुम्ही बसा म्हणून त्यांनी भगवंतांना ती वीट भेटच दिली जणू. भगवंत विटेवर उभे राहिले. त्यानंतर भगवंतांनी पुंडलिकास प्रत्यक्ष रूपात दर्शन दिले. पुंडलिकाने खूपच सुंदर प्रार्थना भगवंतांना अर्पण केल्या. आपण आरतीमध्ये नेहमी म्हणतोच ना, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले गा. आणि भगवान श्रीकृष्ण साक्षात अर्जुन सुद्धा भगवद्गीतेचे अर्जुन भगवंताचे गुणधर्म करतो. हा श्रीकृष्ण हे स्वयं भक्ताला भेटण्यासाठी, पुंडलिकाला भेटण्यासाठी या पंढरपुरामध्ये आले आणि विठ्ठल पुंडलिकाला वरदान देणारे हे हरिविठ्ठल यांचा जयघोष वारकरी भक्त विठ्ठलाचे करू लागले. प्रसन्नपूर्ण वातावरणामध्ये खूप सुंदर वर्णन आहे. तर अशा पद्धतीनं हे विठ्ठल पंढरपुरामध्ये दाखल झाले आणि पंढरपूरचे झाले, ज्यांना आपण माऊली माऊली म्हणतो आहे. तर असे हे विठ्ठल. आणि आज आहे आषाढी एकादशी, तर विठ्ठलाचं स्मरण आपण सर्वजण करूया. चला.